अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch.
अमर, किती वेळ लागेल?
आ पंधरा मिनिटं लागतील.
अजून?
काय लाखात
वेणा काय म्हणला बाबा?
कशाबद्दल?
लग्नात विचारणार होतास ना बा?
ये वय विचारलं की आईने.
काय म्हणलं?
काय म्हणती, पोराला नोकरी नाही, त्याची कशी पोरगी?
त्याला म्हणावं तू जर पोरगी नाही दिली तर आम्ही काय बिन लग्नाचं मरणार आहे.
मग
आणि तीन पुरे आहेत ना तुझ्या बाबाला?
काय करायचे आज लोणचं घालायचं आहे त्यांचं. आणि असं पण मी काय तीन पुरी मागतोय मी.
मला काय वाटतं माहितीये का, गोंगड्यातनं जायची वेळ येणार आहे आपल्यावर.
काय करायचं बाबा, अवघड आहे आपलं. कधी नोकरी लागणार आपल्याला आणि कधी आपले लग्न होणार?
ज्ञान्या, तू एक काम कर, तू ना जाऊन सरपंच असली भेट, ते तुला बरोबर सोल्युशन सांगितलं यावर.
आणि माझं
माझं काय, माझं आधी त्याचं होऊ देत ना, लगेच आलंय माझं.
अरे बाबा तुझं बरं आहे, इकडे रोज रात्री झोपताना तांगड्यात ती हे घ्यायला लागते.
काय हे?
अरे उशी घ्यायला लागती डोक्याखालची.
आणि माझं काय बरं आहे रे?
अरे तुला पोरगी तरी पटली बाबा.
नुसती पोरगी पटलेली आहे, अजून कुठं काय झालंय? लगीन कुठं झालंय, लगेच आय करता येते. अरे बाबा तुम्हाला सांगतो, खरं तर पोरगी पटवणं लय सोपं असतंय. एक वेळ आपण म्हस घरी आणू शकतो, पण ती म्हस पोसणं लय कठीण असते. तुम्ही एकदा म्हस पोसून बघा, म्हणजे एकदा पोरगी पटवून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल केवढं टेन्शन वाला काम असतंय ती. हे, हे, ते गुरुजी बरोबर चेटूक घेऊन येत आहेत.
खूप छान बोलतोस रे.
हो.
कितवीला आहेस तू?
आठवीला.
आठवीला आहे व्हय?
ओ गुरुजी, हा इकडे या. नमस्कार.
नमस्कार.
गुरुजी, याच्या संगत चाललंय होय शाळेत?
हो, वाटत चालला होता, म्हटलं बरोबरच जाऊया.
गुरुजी, याच्या नादाला लागू नका, पार घोड्यानं काढलेली अवलाद आहे ती.
आणि तुला काय गाढवान काढलं?
बघितलं बघितलं, असं बोलते ती.
ए गोटे, अरे तुला मोठ्या माणसाची कसं बोलावं कळत नाही रे.
नाही तर काय.
गुरुजी तुम्ही जावा शाळेत.
हा. अरे पण तू
जावा, तुम्ही जावा.
या या.
जावा जावा.
आजची कुच्ची घ पोळ्या केल्या नऊ, मला कोण काय म्हणल ते.
ए बाबा, ए तुझ्या पाया पडतो, तुला कोण काय म्हणत नाही, तू गपचूप जा शाळेला.
बोलावलं कोणी?
चूक झाली बाबा आमची, बास्काभर माती खाल्ली, बस तुझा जा शाळेला.
आता तरी चिठ्ठीच देत नाही.
कसली चिठी?
तुझ्या भाग्यश्रीची.
ती मला कशाला चिठी लिहिल? डायरेक्ट फोनच करेल ना मला ती.
कर फोन.
हा आता करतो ना, घाबरतो होय तुला? Not reachable येतोय. होय, खरंच चिठ्ठी दिली आहे का?
होय, जाऊ का मी?
ए कुठं चालला? खरंच चिठ्ठी दिली आहे का? ए माझ्या कबुतरा रे, माझा सूरज बळ जातीया, आता जातीया जातीया माझी काय ती चिठ्ठी आहे ती दी.
दहा रुपये दे पहिला.
दहा रुपये?
कमी वाटत असेल तर वीस दे.
वीस रुपये?
दोन केस आहेत मला.
अरे बाबा तो कशाला लांबड लावतो आणि कोणाशी लावतोयस तू? ठीक आहे, काय भेटा भेटाचा मॅटर असणार तिच्या आईला डॉक्टर कसलं माहिती तुला उगा घे बाबा.
ए, आहे. ए चिठ्ठी तर दे. हाय हाय हाय. होय, वाटत येताना वाचली नाहीस ना?
हलकट नाही मी तुझ्यासारखा.
शाबास. काय म्हणला? तर आहे तर तुझ्या त्या बापाला येऊन भेटतो एक दिवस.
बाबा ते राहू दे, चिठ्ठी बघ की आधी.
कसं म्हणताय ते?
आज चिठ्ठी महत्वाची, किती महत्वाचं आहे.
चिठ्ठी वाचूया.
हा, मग घे.
अय अला का काय गाव जेवण आहे का?
ए अरे काय गाव जेवण आहे मी.
मग मेरे प्रिय सय्या समी. याच्या आईला सय्या कोण आहे?
अरे तूच.
ए काय? अरे बाबा, ह्याला प्रेम म्हणतात, प्रेम. मोबाईल मध्ये बॅलन्स टाकणे.
त्याला गेम म्हणतात, गेम. काय गेम?
सरपंच हा आपल्याच पैशाने प्यायचं वय.
आत्ता कोण येणार आहे पैसे द्यायला?
तुला का बायकून शेजारी बसवलाय? ती समोरची रिकामी जागा दिसत नाही वय? हा, ती कोणासाठी असती? जो आपल्याला चहा भजी देतो त्यांच्यासाठी असते. हाताची भरलेली दिसेल बघ तुला. मग सांग, मारती मला फोन केला
के केला की मारते आम्हाला फोन केला, निघतो म्हटलं तर.
मग अजून कसा आला नाही? आला आला बघ. सैतान का नाम लिया, शैतान हाजीर. या.
Ram Ram Sarpanch. आज कसं बोलावणं केलं? काय भाडेकरू आहे?
भाडे करू सारखं सारखं काय भाडे करू रे? हा, एकट्यानेच कमवायचं होय? इथं मॅटर झालाय बाबा.
मॅटर?
हा, गंभीर गुन्हा.
तो कुणी केला?
वळका की
कोणी केला असेल?
ते मला माहिती असतं तर मी तुम्हाला विचारलं असतं का?
गुन्हा लय गंभीर आहे, वळखायला ग.
अहो वाचला सा मारती आबा.
वाचलाय वाचलाय वाचलाय.
अहो नुसतं बॅग आणल्यापेक्षा कुणी केलंय ती तरी सांगा.
तो आपला हा रघु मोरे, तो माझ्याकडे आला होता. तो चालला होता पोलीस स्टेशनात केस घालायला. कोणावर म्हणून विचारा की.
कुणावर?
कधी डायरेक्ट तुमचंच नाव घेतलं.
माझं?
हा.
माझा आणि त्याचा काय संबंध आहे?
आता मला काय माहिती काय संबंध आहे. तुमचे काय संबंध असेल तर आपल्याला माहिती नाही, पण त्यांनी डायरेक्ट नाव घेतलं. तुझा संबंध नसेल पण तुझ्या पोराचा संबंध आहे ना. हा अरे त्या बाया तुमच्या पोराचं म्हणजे सुरशाच आणि त्या मोऱ्याच्या पोरीच लिलीच ते रंगे हात पकडलं त्यांना,
रेड हँड.
अरे देवा, आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे बीपी बघायचं. बीपी बघ बाबा.
हा, हा, हे बघ बघ.
सरपंच हा वाढलाय वाढलाय
वाढलाय किती? दोनशे
दोन पॉईंट तो वाढला.
बापरो, अरे अरे अरे, माझा चांगला मित्र रे तू. दोन पॉईंट वाढले, अजून एवढं जर वाढलं ना का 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 सांगू नको बाबा. दोन पॉईंट पण भयानक असतात. अरे अजून जर जर काय झालं ना, दोनचा दोनशे होईल, डायरेक्ट दोन हजार होईल. म्हणजे तुला राम नाम सत्य करून न्यायची पण गरज नाही, जागेवर राग गोळा करून टाकून द्यायला संपलं. तू माझा घरचा माणूस आहे म्हणून तुला सांगतो, एवढा वाढू द्यायचा नसतो बीपी. पहिला चहा मागव, चहा मागव, तीन चार तीन चार.
आपण ह्याच्यावर काय उपाय आहे का नाही?
याच्यावर उपाय उपाय माझ्याकडे काही नाही. आता धोका आहे पण अजून धोका टळलेला नाही, एवढं लक्षात ठेव. तुला वाटायचं चहा पिण्यासाठी आलोय, नाही बाबा, तरी बीपी डाऊन होते. घे, चहा घे पहिला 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 लाव तोंडाला, पहिला लाव. हो. एक पॉइंट कमी झाला. काय घटना घडली तुला गोप्या सांगल, सांग रे.
अहो ते रघु निघाला होता केस करायला, सरपंचानी जागच्या जागी थांबवला त्याला आणि म्हणला मारती आबा आपला माणूस आहे, हा, त्याच्या केसाला बी धक्का लागता कामा नये हा, आणि तू मारती आबावरती केस करायला निघालाय, ती पण विनय भंगाची.
हायच आपला आहेच गाडीच्या. हा,
कलम एकाहत्तर झिरो नऊ.
कुठेतरी ऐकले का वाटतंय. हा, हे तर उसाचं बियाणं आहे.
वसाडा त्या बियाणाचं नाव असलं, अहो कलम आहे लय मोठं, एकाहत्तर झिरो नऊ कलम.
मग तसं तर तंबाखूचा नंबर बी एकशे वीस असतो, पण कलम बी एकशे वीस आहेच की.
हा. नाही असू शकतो
मग असू शकतं का नाही? हा, मग
आता काय करायचं?
आता मी सांगतो ते कर. त्या दोघांचं लगीन लावू दे.
त्या रग्याच्या पोरीशी माझ्या पोराचं लगीन होय?
मग शिंगा आहे का तिला? ढोपराली ती का तुला? होय झालं काय त्याला? अरे कलम कुठल्या रे ते?
एकाहत्तर झिरो नऊ.
एकाहत्तर झिरो नऊ जितकं बियाणं चांगलं तितकं कलम म्हणून महाग. अरे तिला कलम जर का लागलं ना तर पोलीस फौज फाटा घेऊन येते आणि तुझ्या दाढीला धरून धरपटत नेतील. बेकार सगळ्या गावात आबरू जाईल तुझी, कळतं का नाही तुला? आणि त्या पोराला आणि तुला कुडव कुडवतील तिथं माहिती आहे. नंतर फक्त तिथं चक्की पीसिंग
पीसिंग
एवढंच. हा साधं सुद्धा कलम नाही. सहा महिने बेल नाही केला. बेल म्हणजे तुला काय ते शंकराच्या पिंडीवर होतात की बेल नाही, जामीन म्हणतात जामीन. परत तुझ्या पोराची नोकरी जाईल ती जाईल. या मायडीशी ते ना, हा बरोबर माहिती का नाही मला, ती नोकरी जाईल. अरे काय खरं नाही. आता आम्ही इथं बसलोय पण आमच्या माग त्यो जर
गेला केस कराय
तर हा, अरे बाबा नोकरी हाय तर छोकरी हाय. लावून टाक. काय करायचं तू सांग.
हे बघा सरपंच साहेब, तुम्हीच काय असेल तो निर्णय घ्या आणि लगीन लावून टाका.
असं आहे का? या गोष्टीवर एक भजी प्लेट द्यावं. हे बघ, दोन्ही कडचा खर्च तुला करायला लागल.
हो करतो की.
तिकडचा पण हिकडचा पण. त्याला काही हुंडा पांडा काय मागायचं नाही, सांगून ठेवतोय. पोराचा पोशाख पोरीचा पोशाख सगळं तुला करायला लागेल. ठरलं तर मग हा.
करतो.
आणि हे बघ, त्या दोघांची जरा कुंडली काढायला लागेल. कुठले राहू केतू काय शांत्या फिंत्या आहेत ते करायला लागणार. त्याला दोन हजार रुपये खर्च आहे. दोन हजार रुपये ते पहिले
येतो की.
हा ठीक आहे. काय लागले कमी पडले तर मी याला सांगतो, तू तुझ्याकडनं घेऊन जाय. शक्यतो आम्ही याच्यात बसवतो सगळं.
बर.
म्हणजे एकदा शांती झाली की पुढे आयुष्यात त्रास नाही रे. आपली पोरं बाळ त्यांचं आयुष्य आपल्याला बघायला लागतंय. हाय का नाही? हा
बर.
चहा राहू दे, तू निघ आता.
येऊ का?
हा. आणि हा चहाच आणि ह्याच पैसे तेवढं दे.
बर दे.
देशील ना? ए कलम याचा तर जीर्ण काय काढलं ती?
ते ऊसाचं बियाणं नाही होय, त्याचं नाव आहे. हा, अहो त्यानं उतारा चांगला येतो, सगळीच करतात. आणि बोलता बोलता आलं तोंडात तिला रिपोर्ट.
अरे पण त्याचा म्हणजे एकाहत्तर झिरो नऊचा आपल्याला फायदा झाला की. एक घ्या.
एकाहत्तर झिरो
नऊ.
झाले का कपडे माझे?
थांबा की थोडा वेळ, तुमचंच घेतलेत काप.
बर बर थांबतो. अरे अनिकेत,
काय गुरुजी?
कुठं खेळायला चाललायस का? बर बर, मला माहित आहे तू खेळायला चाललायस. अं, माझं एक काम करशील का?
करतो काय गुरुजी?
हो गुरुजी, त्याला कशाला सांगताय का? ते काय शान आहे वय?
शाना तर काय फळा येईल.
होय.
गुरुजी, तुम्ही ज्या नादाला लागू नका, नाही तर तुमचा पिंजऱ्यातला मास्तर करून टाकल.
हा.
लावल तुलतून हातात घ्यायला.
अरे
वय, तुझं तोंडावर गरम गरम इस्त्री फिरवेन जास्त बोललास की.
बॅटच घालील डोसक्यात.
हे शिकवतात की शाळेत तुला?
हाय तिथे गुरुजी, विचारताच नाही.
गुरुजी, ह्याची जीभ लय चुरू चुरू चालते.
अरे अनिकेत, असं मोठ्यांशी बोलायचं नाही. तू एक काम कर, तू जा.
आणि तुमचं काम?
नाही, मी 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 करतो माझं मी काम, तू जा. अहो तुम्ही पण कशाला त्याच्या तोंडाला लागलाय?
लय बोराच आहे ते. अ, गुरुजी, अ, तुमचं काय काम राहिलं होतं?
अं, नाही नाही, अं, मी करेन ते, माझं काम किरकोळ होतं, पण मी करेन जाताना ते.
हा बरं.
अं, हे इथं काय लिहिलंय बरं?
हे हे तुमच्यासाठी नाही गुरुजी.
अं, मग अं, कोणासाठी लिहिलंय?
गावात रिकाम तिकडे काय कमीचे आहेत काय? त्यांच्यासाठी लिहिले. तिसरी बिन नवऱ्याची बाई की लागले चौकशा करायला.
मग अं, कसं आहे, मी काही चौकशी करत नाही, पण अं, एक विचारू का?
अहो गुरुजी, हे तुमच्यासाठी नाही आहे, मी आधीच सांगितलंय. आणि मला माणसं ओळखते येतात. बरं विचारा काय विचारायचंय ते.
नाही, अं, तसं जरा खाजगीच होतं, पण मी विचारतो, तुम्ही एकट्या राहता?
होय.
पण असं एकट्या बाईनं राहणं म्हणजे?
सवय झाले गुरुजी, आणि असं एकटीला किती लागतंय. अ बरं, ही घ्या तुमची कापड.
ठीक आहे, वीस रुपये. अं, पण अं, मी जे काय बोललो त्याचा चुकीचा समज करून घेऊ नका बरं का?
नाही हो, आणि आजपर्यंत गावात असं कोणीच आहो जाऊ नाही केले, आणि बरं झालं तेवढं तुम्ही मन मोकळं केलं.
बरं बरं, येतो मी. हा.
आज भेटू दे सम्या, ब्रेकअपच करून टाकणार आहे.
का ग,
काय झालं? अगं सकाळपासून फोन करते त्याला, फोनच उचलत नाही माझा.
अगं असेल काहीतरी कामात.
कामात आणि सम्या मग तर लई झालं असतं. उचल की.
अगं रॉंग नंबर आहे.
बर.
अगं उचल की नाही तर ते इकडं मी उचलते.
अगं कोण नाही सांगते आहे.
हा संत्या, तो तुला कशाला फोन करतोय?
एवढं कळत नाही होय का फोन करत असेल ते.
आ, तू आणि तो होय?
ए तसलं काही नाही बाई.
मग तो कशाला फोन करतोय तुला?
अगं माझ्या मागेच लागलाय, सारखा फोन करतोय. काय करू कळेना झालं.
कळायचं काय त्यात? आ, तुझ्या मनात असेल तर हो म्हण, नसेल तर नाही म्हण. जबरदस्ती आहे बाय.
तेच तर कळ ना, हो म्हणू का नाही.
आ, म्हणजे पाणी इथं पण उरतंय. हा? तुझे देखा तो ये जाना सनम.
गप ग. रुपे काय करू का? अजून आम्ही समोरासमोर एकमेकांना भेटलो पण नाही. येता जाता एकमेकांकडे बघतो एवढंच. त्याच्याबद्दल मला काही माहिती पण नाही. आणि असं कसं डायरेक्ट त्याला होय म्हणून सांगू?
बरोबर सरपंचांची पोरगी शोभती हा. पल्ले एक काम करू आपण, आपण ना त्याची परीक्षा घेऊ.
परीक्षा? त्याला पेपर सोडवायला द्यायचं का?
प्यार में इतना भी पागल नहीं होणार रहता. अगं परीक्षा म्हणजे तशी परीक्षा नाही ग, ते तुझ्या लायकीचं हाय की नाही ते बघायचं. मग तुला काय करायचं ते ठरव, हो म्हणायचं की नाही.
तू सम्याला असंच चेक केलं होतंस का? मग
मला त्याचा स्वभाव आवडला, मी हो म्हणले. बघ, शैतान का नाम लिया शैतान हाजीर. आता बघा सम्या, तुला सकाळपासून फोन करतेय, फोन का नाही उचलत आहे? का रे, संत्या आहे का तुझ्यासोबत? बर, संध्याकाळी ये भेटायला आणि संत्याला पण घेऊन ये. ठेवते.
अगं त्याला कशाला घेऊन यायला सांगितलंस?
अगं चल ग तू.
कुठे जायचंय?
चल तू, मी सांगते तुला काय करायचंय ते. चल.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. Ram Ram Sarpanch, अहो Ram Ram Sarpanch, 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 हे Ram Ram Sarpanch, Ram Ram Sarpanch. <laughs>